प्रेक्षक हो, जितक्या सहजतेने मागासवर्गीयांवर अन्याय होतात तितक्याच सहजतेने त्यांची तक्रार नोंदवली गेली असती तर कदाचित आज न्यायालयात एवढे अन्यायाचे ढिगारे साचले नसते. पण वास्तव काय आहे, चला जाणून घेऊया थेट वार्ता चॅनल सोबत. देशात दररोज मागासवर्गीय समाजावर अन्याय, अत्याचार, सामाजिक बहिष्कार आणि भेदभावाच्या घटना घडतात. पण प्रश्न असा आहे की या घटना पोलीस ठाण्याच्या नोंदीपर्यंत पोहोचतात का? अनेक वेळा पोलीस ठाण्यांचे दरवाजेच बंद होतात, एफ आय आर दाखल केली जात नाही आणि पीडितांना उलट धमकावले जाते. भारतीय संविधानातील कलम पंधरा, कलम सतरा आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद हे मागासवर्गीयांना संरक्षण देतात. परंतु जेव्हा पोलीस, प्रशासन किंवा राजकीय दबाव या कायद्यांपेक्षा मोठा ठरतो तेव्हा न्याय ही केवळ पुस्तकी गोष्ट होते. जेव्हा अन्यायावर आवाज उठवणाऱ्यालाच राजकारण करतोय असं म्हणत गप्प बसवलं जातं तेव्हा समाजाच्या संवेदनशीलतेवर प्रश्नचिन्ह उभा राहतो. मागासवर्गीयावरील अन्याय हा फक्त एका जातीचा प्रश्न नाही, तो न्यायव्यवस्थेवरचा विश्वास डळमळीत होण्याचा प्रश्न आहे. खरं तर यावर ठोस उपाय होणं गरजेचं आहे. त्यासाठी एफ आय आर दाखल न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई व्हावी. पीडितांसाठी स्वतंत्र हेल्पलाईन आणि तक्रार पोर्टल कार्यक्षम व्हावे. समाजात जागरूकता वाढविणारे शैक्षणिक अभियान सुरू व्हावे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अन्यायाच्या विरोधात उभं राहणं ही धैर्याची नाही तर जबाबदारीची गोष्ट आहे. खरोखरच जर मागासवर्गीयांवरील अन्याय थांबवायचा असेल तर त्यांच्या तक्रारी ऐकल्या जायलाच हव्यात. कारण न्याय फक्त न्यायालयात नाही, तो प्रत्येक पोलीस ठाण्यात सुरू व्हायला हवा. थेट वार्ता, समाजाचा आवाज, सत्याची दिशा. सोबत राहा. धन्यवाद.